नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita बुरकुलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना छान असे गावरान पद्धतीची मसाला भेंडी कशी करायची ते बघणार आहोत. इथे भाजी चिवट नाही हो म्हणून काही मी इथे टिप्स सांगितले आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. हे बघा, आज आपण आहे ना मसाला भेंडी करतोय मस्तपैकी. इथे मी अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे. आता आपल्याला एक वाटण करायचं आहे, त्याच्यासाठी आपण इथे काही मसाले घेतलेले आहे. एक मोठा चमचा धना घेतलेला आहे, अख्खं धनं, अर्धा चमचा जिरं लागेल, अर्धा इंच अद्रक आणि चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. हे बघा, छोट्या आहेत, घरच्या आहे, घरचा लसूण आहे म्हणून मी चार ते पाच घेतलेले आहे. कढीपत्त्याची एक हे घेतलेली आहे, थोडंसं कोथिंबीर घेतलेली आहे. इथं मी ओलं खोबरं वापरते आहे, तुम्ही सुकं खोबरं वापरलं तरीही चालेल. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, थोडंसं शेंगदाण्याचा कूट आहे, तुम्ही इथे अख्खे शेंगदाणे वापरले तरीही चालतात. आता इथे मी काय मसाले घेतलेले, आपले बेसिक मसाले असतात तेच आहे, लाल तिखट, हळद आणि इथे साठवणीचा मसाला तुम्ही कोणताही घ्या, मी इथे गरम मसाला वापरते आहे आणि चवीनुसार मीठ लागेल. हे बघा, आता आपण आहे ना काही मसाले भाजून घेतोय. सगळ्यात आधी ना खोबरं भाजून घ्यायचं आपल्याला. खोबरं आहे ना छान लालसर होऊ द्यायचं. मी इथे ओलं खोबरं वापरलं आहे, तुम्ही पाहिजे तर सुकं खोबरं वापरलं तरी चालतं त्याला. आणि जर जास्त दिवस टिकवायचा असेल तर कांदा नाही घालायचा. तुम्हाला जर कुठे प्रवासात वगैरे जर न्यायचं असेल नाही भाजी तर कांदा नाही वापरायचा मग त्याच्यामध्ये. आता हे आम्ही लगेच खाणार आहोत म्हणून मग मी इथे एक कांदा वापरलेला आहे. तर यामध्ये धनं टाकते मी, एक चमचा घेतलेला होता, थोडा मोठा चमचा होता, अर्धा चमचा जिरे, अद्रक लसूण. तर आपल्याला यामध्येच कढीपत्ता पण टाकायचा आहे. पहिले धुवून घ्यायचा कढीपत्ता, कोथिंबीर छान स्वच्छ धुवून घ्यायची कोथिंबीर. त्याचबरोबर आता याच्यामध्ये आपण दाण्याचा कूट टाकते मी, अगदी थोडासा टाकलेला आहे, एखादा चमचा टाकलेला आहे फक्त. आणि हे छान आता सगळं भाजून घ्यायचं. मी इथे खोबरं पहिले थोडं भाजून घेतलं, त्याचं कारण असं की ते ओलं होतं ना म्हणून मग ते भाजून घेतलं थोडंसं, म्हणजे कोरडं झालं मग ते. आता हे सगळं मस्त छान असं आपल्याला भाजून घ्यायचं.
हे बघा, इथे छान असं भाजला गेलेला आहे आपला मसाला, बघू शकतात मस्त कोरडा झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊ एका डिशमध्ये. थंड करायचा हा आणि मग दळून घ्यायचा आपल्याला मिक्सरला. आता गावाकडे कसं आहे, तिथे पाटावर वरवंटा असतो किंवा खलबत्ता असतो लोखंडी, तर मग ते त्याच्यातच करतात. मग आता सगळीकडे नसतं म्हणून मग आता आपण हे सगळं मिक्सरलाच बारीक करून घेऊ. हे बघा, आता छान असं थंड झालेलं आहे. आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊ. तुमच्याकडे जर वरवंटा पाटा जर असेल ना तर त्याच्यावर नक्की करा, कारण याचं आहे ना चव खूप छान येते मग त्याच्यावर केलं की वाटलं की. आता माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मला मिक्सरशिवाय पर्याय नाही आहे. चला आता हे याच्यामध्ये आपण सुके मसाले घालू. दोन चमचे लाल तिखट, लाल तिखट जास्त लाल तिखट नाही आहे म्हणून मग मी दोन चमचे टाकते. तुम्ही तुमच्या बेताने टाका, कितपत तुमचं लाल तिखट आहे त्यानुसार. आता इथे गरम मसाला टाकते मी एक चमचा, हळद अर्धा चमचा, चवीनुसार मीठ. आता हे आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. हे बघा, इथे तेल एक चमचा तेल टाकलेलं आहे. आता आपल्याला आहे ना भेंड्या थोड्याशा परतवून घ्यायच्या आहे तेलामध्ये. म्हणजे काय होतं की भेंडीला आहे ना मग पाणी सुटत नाही, चिवट होत नाही. तुमच्या जर असे जर होत असेल ना ही पद्धत वापरा तुम्ही, अजिबात चिवट होत नाही. मग मोठ्या आचेवरच आपल्याला परतवून घ्यायचं आहे. हे बघा, भेंडी ना छान अशी तेलामध्ये परतवून घेतली आपण. हे बघा कशी मोकळी झालेली आहे, अजिबात चिवट नाही आहे. हे बघा, आता इथे मी एक चमचा मोहरी घेतलेली आहे. थोडंसं जिरं घ्यायचं, जिरं मोहरी छान फुलू द्यायचं पहिले, नाही फुललं तर मग ते कडवट लागतात, त्याच्यामुळे छान फुलू द्यायचं. आता इथे आपण कांदा घेतलेला आहे, हा एक कांदा मी बारीक कापून घेतलेला आहे, परतवून घ्यायचा छान. आता हा कांदा तुम्ही याच्यावर परतवून घेऊ शकतात, या नाही तर तुमच्याकडे जर चूल असेल ना, चुलीमध्ये जर टाकून जर घेतला ना तो कांदा एकदम भारी लागतो, मग एकदम स्मोकी फ्लेवर येतो त्याचा, छान चव येते मग भाजीला. आपण आज आहे ना एकदम गावरान पद्धतीची भेंडी करतोय.
हे बघा, कांदा छान परतवलेला आहे, मस्त छान लाल झालेला आहे. आता यामध्ये आपण हे जे वाटण करून घेतलेलं आहे हे टाकायचं. थोडं जाडसर दळायचं, जास्त बारीक नाही करायचं आणि पाणी नाही घालायचं. तुम्ही जर हे प्रवासाला जर नेणार असाल दोन तीन दिवसासाठी तर मग कांदा नाही घातला तरी चालतो, छान चव लागते. मग हे आपण लगेच खाणार आहे म्हणून कांदा वापरलेला आहे. तर यामध्ये आपल्याला भेंडी टाकायची आहे. छान परतवून घ्यायची आता हे. हे बघा, आता पाच मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची आपल्याला. हे बघा, एक पाच मिनिटासाठी आपण वाफ काढून घेतलेली आहे, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, अजिबात चिवट नाही झालेली आहे. हे बघा किती मस्त झालेली, मोकळी मोकळी झालेली एकदम मस्त. आता आपण प्लेटिंग करून घेऊ. बघा, मी इथे गॅस बंद केलेला आहे. आता बघू शकता तुम्ही, एकदम मस्त अशी आपली मोकळी मोकळी भाजी तयार झालेली आहे. एकदम गावरान पद्धतीची आहे, मसाला भेंडी केली आपण, बघू शकतात. अजिबात चिवट नाही, पाणी सुटत नाही, खूप छान टेस्टी पण लागते. बघा, इथे आपली मस्त छान मसाला भेंडी बनवून तयार आहे. अजिबात चिवट होत नाही आणि मेन म्हणजे इथे आपण घरातले सामान असं त्याच्यातच बनवून तयार झालेली आहे. टेस्टी लागते. तुम्ही ही भाजी प्रवासालाही घेऊन जाऊ शकता, दोन ते तीन दिवस आरामात टिकते. इथे मी कांद्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर प्रवासात न्यायचं असेल तर कांदा नका वापरू, छान दोन तीन दिवस टिकते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपण अशाच नवनवीन रेसिपींसोबत पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.